शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देशातील हिंदूंच्या मनातील मांडलेल्या भावना झोंबल्यामुळेच भाजपच्या पायाखालची जमीन सरकली. कोणी अंगावर येत असेल तर शिंगावर घ्यायला आम्ही तयारच आहोत, असे उत्तर शिवसेनेने भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या युतीच्या वक्तव्यावर दिले. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या मस्तवाल आणि उन्मत्त वक्तव्यावरून त्यांचा आणि त्यांच्या पक्षाचा पर्दाफाश झाला असल्याचे मत शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केले.
परंतु भारतीय जनता पक्षाची खरी बाबतीमध्ये खरी भूमिका काय याचा पर्दाफाश झालेला आहे.
दोस्त साथ आए तो ठीक, नहीं तो उन्हें भी पटक देंगे, अशा आशयाचे विधान भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी लातूरात केले होते. त्यावर सेनेनंही आक्रमक भूमिका घेत भाजपला जशास तसे उत्तर दिले. भाजप नेत्यांच्या जिभाही सरकू लागल्यात. भाजपला हिंदुत्व मानणारे नकोय. 5 राज्यांच्या निकालानंतर भाजपचे अवसान गळले असून जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवायला सुरुवात केली असल्याची टीका नीलम गोऱ्हे यांनी केली. अंगावर येणाऱ्याला शिंगावर घ्यायला शिवसेना तयार असतेच. येऊ द्या अंगावर, होऊ द्या सामना, हा महाराष्ट्र तुम्हाला अस्मान दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
पहिले मंदिर फिर सरकार ही माननीय उद्धव साहेबांनी घोषणा दिल्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांची दिशाभूल करता येणार नाही हे लक्षात आल्यामुळे आता भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि आधीच काही कसली तयारी नसतानाच आम्ही 40 जागा जिंकणार ह्या भारतीय जनता पक्षाच्या वल्गना म्हणजे एका अर्थाने ही त्यांची युती दुसऱ्या तिसऱ्या कोणाशी नसून EVM मशीनशी त्यांची युती आहे हेच त्यांच्या वर्तनावरून सगळं दिसतंय. खरं तर 5 राज्यांमधले निकाल विरोधी गेल्यावरती त्यांच्या अंगातलं अवसान गळालेलं आहे, परंतु उसनं अवसान आणून आपल्याला कसा आत्मविश्वास आहे हे दाखवण्यासाठी म्हणून शिवसेनेला आव्हान द्यायची भाषा करतायत. जर का त्यांना तसं आव्हान द्यायचं आहे तर जनता सुद्धा त्यांना हवेमध्ये उडवल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे मनसुबे जे आहेत ते हवेतल्या बुडबुड्यांसारखे फुटणार आहेत, ते त्यांना लवकरच लक्षात येईल.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.